नमस्कार. आज एक सुट्टी असल्यामुळे एक व्हिडिओ बनवायचा विचार आला आणि मग बनवतो म्हटलं. ॲक्च्युली रात्री म्हणजे मला माहितीच नाही हा विषय की मेनू म्हणजे बनवायचा कुठला आहे उद्या, तर मेंदूवडा बनवायचा होता आणि हा विषय मला माहितीच नव्हता. पण त्यांनी ठरलं आणि सकाळी उठल्यानंतर म्हणतात की डाळ फुगायला घातले, मिक्सर लावा आणि त्यांचे मेंदूवडे बनवून टाका. मला अचानक काय आपल्याकडे काय त्याचा आईस बापूस नाही काय नाही, तरी पण म्हटलं चला करूया त्यातलं. सकाळी आंघोळ पाणी केली, देवपूजा झाल्यानंतर आपली सुरुवात केली. बघा मग तुम्हाला कसा मेंदूवडा बनवतो तो मी तुम्हाला दाखवतो एक रेसिपी. रात्री भिजवलेली उडदाची डाळ टाकले, नितळते ती, हे बघा. आणि छोटं खोबऱ्यांचे तुकडे केलेत, गाजर आणि हिरवी मिरची, आणि हे बाजूला ठेवलेत ते आपण आता ह्या मिक्सरमध्ये वाटण्यासाठी ठेवलं आहे. तर हे बघा, आपण मिक्सरमध्ये ही उडदाची डाळ टाकली अर्धी. त्याच्यामध्ये आता आपण जे कढीपत्ता, मिरची आणि ते आळं ठेवलं होतं ते टाकणार आहोत. साधारण थोडं थोडं चवीला आपण टाकतो त्याच्यामध्ये, त्याने वास आणि एक फ्रेशनेस वगैरे बराच चांगला येईल म्हणून आपण वापरतो आहे, कारण ते मिक्स पण एक जीव होईल अशा पद्धतीने. तर आपण हे आता सगळं बारीक करून घेऊया मिक्सरवर. हे बघा, या एक बॅचमध्ये आपण एवढं बारीक केलं, त्याच्यात पाण्याचा अर्क नाही. हे दुसरी पण बॅच आपण घेतो, टोपामध्ये आपण आता हे सगळं काढून घेतो. एवढा घट्टपणा असला पाहिजे आपल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे पाण्याचा अंश नको. जे मगाशी आपण ते सगळे गाजर आणि खोबरं आणि ही मिरची हे सगळं मिक्स करायचं, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चवीनुसार त्यात आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर आपला हिंग टाकायचं थोडा चवीनुसार, आणि मिरच आपले ते जिरं असतं ना ते सगळं टाकून घ्यायचं आणि असं सगळं एकजीव असं ढवळून घ्यायचं मस्त एक, म्हणजे एकदम घट्टपणा आला पाहिजे त्याच्यामध्ये. तांदळाचं पीठ टाकलं एक चमचा, म्हणजे क्रिस्पी होतील म्हणून. त्याच्याबरोबर आला आपल्याकडे पाऊस बघा सकाळचं. तर हे सकाळचं दृश्य आहे. हा भाटेपूल आहे आणि भाटेपुलाच्या इथून पूर्ण हा समुद्र खाडी अशी दिसते. तर पाऊस जोरात येतोय, धावतात लोक, ती लालपरी पण धावते. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया परत. तर तेलसुद्धा आपलं तापलं आहे बऱ्यापैकी. आपण तोपर्यंत आपण त्या मेंदूवडे बनवतो ते बघूया. तर हे बघा, असं हाताला पाणी लावून घ्यायचं, चिपचिपीत जास्त करायचं नाही. एका बाजून असं पीठ हे रेडी मी केलं आपण, ते तयार केलं, असे लाडू वळतात तसं करून, आणि नंतर अंगठ्याने असा होल पाडून घ्यायचं मध्य सेंटरला. आणि नंतर आपण सावकाश असं तेलामध्ये, जरा दक्षता घ्या तेल तापलेलं असल्यामुळे, आणि अशा पद्धतीने आपण हे सोडायचं. तर या पद्धतीने आपण एक एक करत हे सगळे आपण आता वडे कढईमध्ये वेगवेगळे आपण सोडून घेऊया. तर हे बघा, असे मी 4 वडे आता सध्या सोडलेत त्याच्यामध्ये, आणि तेही चांगले 2 मिनटानंतर आपण ते असे उलटे करून घेऊया, म्हणजे एक बाजू ती थोडी भाजले, क्रिस्पी झाले, त्याच्यानंतर आपण दुसरी पण घेऊ. तर हे बघा, असे गोल्डन कलर आला आहे त्याला बऱ्यापैकी. अजून थोडं एक अर्धा एक मिनिट आपल्याला अजून तळून घ्यायचे आणि हे असे सगळं मंद आचेवरच करायचं, एकदम हाय आणि लोवरती करायचं नाही. आणि हे असे पूर्ण असे करून घेतलेत बघा. आता हे आपण एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. जसे बुडबुडे कमी होतील तसं आपले वडे तयार झालेत हे आपण समजू शकतो. तर आपण हे परत आता काढून घेऊया डिशमध्ये. सगळे काढतो एका बाजूने. तर हे बघा, आपण आता काय केलं आहे, हा वडा घेतला आणि हे बघा, आवाज येतोय का तुम्हाला? नाही, हे आहे बघा, अंड्यासारखं एकदम टकटक आवाज येईल तुम्हाला. तुम्हाला आता ते फोडून सुद्धा दाखवतो. एकदम हलगत असा घ्यायचा आणि एका बाजूने असं काढायचं. एकदम क्रिस्पी आवाज तुम्हाला आला नसेल, पण हे बघा, आतमध्ये जो गाजर, मिरची, खोबऱ्यांचे छोटे तुकडे हे दिसत आहेत आणि दाताखाली ते येताना इतकं खाताना मजा येते ना, तर चांगलं तुम्ही पण टाका. तर हे बघा, मी तुम्हाला याची रेसिपी दाखवली नाही, पण हे आम्ही केलं सांबार, तर सांबार पण केलं आहे. आता हे एक आपण हे करूया. तर आपण असे डिशमध्ये वडे घेऊया, जे केलेलं तसं सांबार आहे तेही डिशमध्ये एका कोपऱ्यात वाढून घेऊया. त्याच्यानंतर बायकोन केली चटणी, तीही मस्त झाले, तीही एका बाजूने आपण हे आता सर्व केले. तर आता आम्ही सगळे बसणार आहोत खायला. त्याच्या आधी ही शूटिंग घेतली बघा, कशी शूटिंग मस्त वाटते. चार डिश आणि जसं काय रांगोळीच काढले. तर हे अशा पद्धतीने आम्ही सजवलं. तर आम्ही बनवला मेंदूवडा. मीर बोलला होता की आज मेंदूवडा पाहिजे म्हणून तो केला. आणि मग सकाळी उठल्यापासून ही रेसिपी चालू, म्हणजे चटणी, सांबार आणि मेंदूवडे हे बनवायला बराच वेळ गेला. पण मी दर रविवारी असे नवीन नवीन मेनू करत असतो. आणि एकदम कसं झालं आता मी तुम्हाला सांगतो. मी सांगण्यापेक्षा मीर आणि जाई सांगेल तुम्हाला. तर जाई, कसं झालंय बघ सकाळीपासून?
मस्त झालंय. मेंदू वडे एवढं चांगलं झालंय ना, ते सांगता येते.
हं, आणि मिहीर तुला?
मस्त.
हा.
मस्त.
आवडले ना? तर दररोज दर रविवारी किंवा सुट्टी असताना मी अशा गोष्टी नवीन नवीन बाहेरनं कुठल्या गोष्टी आणतच नाही. पहिल्यांदा मी चायनीज म्हणा किंवा कुठल्याही पदार्थ असो नॉनव्हेज व्हेजमधले, ते सगळे मी घरीच तयार करतो. जास्त तर हॉटेल बिटेल लाईनमध्ये जात नाही, कारण ते इतके चांगले मिळतील. आपण कसं स्वच्छता वगैरे काही एखादं पदार्थामध्ये टाकायला नसलं तरी चालेल, पण जे आपण करतो ते मनाने करतो आणि त्याच्यात मन हे आपलं जुळलेलं असतं आणि कसंही होऊ दे पण प्रेमाने करतो. आणि मुलं, आई वडील हे सगळे आपल्या प्रेमाने खायला पाहिजेत, असं आपण करायला पाहिजे. तर तसं तर एकदम झालेत आणि कुरकुरीतसुद्धा आणि एकदम चविष्ट असे झालेत. म्हणजे बाहेर मिळतात त्यापेक्षा तरी नक्की चांगले झाले असं वाटतंय. तर नक्की असे तुम्ही रेसिपी स्वतः करू शकताय, घरी आपण कुक बनवू शकतो. म्हणजे आपण बनवून खाणं आणि देणं त्याच्यात एक मजा असते ना, ती खूप वेगळी असते. नमस्ते.